तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 26/1/2025 ते 28/1/2025 पर्यंत धुळे येथील चितोड रोड येथे श्री खंडेराव महाराज यात्रा मोठा हर्षोल्लासात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज सर्वप्रथम दुपारी 1 वाजता खंडेरायाला भंडारा उधळत विविध मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. खंडेरायाचा जयघोष करून महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अेळ कोट अेळ कोट जय मल्हार भंडारा उधळत जयघोष करण्यात आला. यावेळी श्री खंडेराव महाराज मित्रमंडळाचे अध्यक्ष गौतम पगारे प्रसार माध्यमांसमोर म्हणाले की 100 वर्षापूर्वीचे हे मंदिर, मंदिरासमोर जिवंत समाधी घेतलेले भगत यांना भाविक नवस फेडतात व त्यांची मनोकामना पूर्ण होते असं सांगण्यात आलं. तसेच मंदिराचा जीर्णोद्धार करून 3 वर्ष पूर्ण झाले म्हणून आज महाप्रसादाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच मंडळाचे अध्यक्ष गौतम पगारे म्हणाले, आज जागरण गोंधळ तसेच दिनांक 27/1/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता अहिराणी कलाकार भैया मोरे व त्यांची टीम यांचा कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 28/1/2025 रोजी शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित पोवाडा व श्री खंडेराव महाराज यांची गाणी तसेच टीव्ही कलाकार रामानंद ओगले यांचा कार्यक्रम होणार आहे. या महाप्रसादाच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विशाल साळवे, ॲडव्होकेट संतोष जाधव, संजय आहिरे, विकास बाबर, श्रीरंग जाधव, किशोरप्पा सरगर, सुभाष खताळ, निलेश नेमाने, रामदास महानोर, बापू वसईकर, राजू महानोर, दत्तू थोरात, मनोहर वाघ, प्रकाश भदाने, शशिकांत सरदार, दिलीप शिंदे, गंगाराम गवळी, बापू गवळी, सिदाप्पा गवळी, योगेंद्र बारसे, धर्मा गवळी, लोकेश गवळी, अमर बापू मराठे, राजेंद्र दहीहंडे, बंडू सरगे, सुभाष गर्गे, सागर शिंदे तसेच मंडळाचे अध्यक्ष गौतम पगारे यांनी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की या तिन्ही कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या महाप्रसादाच्या वेळी संपूर्ण मिल परिसरातील भाविक व मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
100 वर्षापूर्वीचं चितोर रोड या ठिकाणी खंडेराव महाराजांचं अस्तित्व आहे. त्याच्या समोरच एक समाधी आहे. ती समाधी आजच्या या काळातल्या 70 ते 80 वर्षातल्या लोकांनाही माहीत नाही, पण पूर्वीचे लोक सांगून गेले की ही जी भगत म्हणून या मंदिराचं नाव दिलं गेलेलं आहे. अनेक वर्षापासून या मंदिराच्या ठिकाणी यात्रा उत्सव 26 तारखेला केला जातो. नवीन या मंदिराचं जीर्णोद्धार झालं, त्या निमित्तानं आज तिसरा वर्ष पूर्ण होत आहे. या तिसऱ्या वर्षाच्या निमित्तानं आज भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि 3 दिवसाचा कार्यक्रम आपण परिसराच्या माध्यमातून आपण इथे आयोजित करत असतो. आणि आज या मंदिराचं अस्तित्व म्हटलं तर भगत मंदिर म्हणून पाहिलं जातं आणि या जिवंत समाधी इथं या भगतनी घेतलेली आहे आणि याचा सत्व म्हणून अनेकांना इथं त्यांचा जो नवस आहे तो नवस मानून घेतलेला आहे. त्या नवसच्या माध्यमातून त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच माध्यमातून आम्ही या 26 तारखेच्या रोजी खंडेराव महाराजाची यात्रा मोठ्या थाटामाटाने सादर करीत आहोत. आजच्या दिवसाला संध्याकाळी जागरण गोंधळ, उद्या 27 तारखेला अहिराणी कलाकार भैया मोरे, मेघा मुसळे यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तिसऱ्या दिवशी 28 तारखेला शिवाजी महाराजांचा पवाडा, खंडेराव महाराजांचे गाणे रामानंद ओगले TV कलाकार यांना बोलून हा कार्यक्रम असा या साजरा करीत असतो. जय मल्हार.